श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. पौर्णिमेच्या दिवशी आपल्या हातून होऊ नयेत काही चुका, यामुळे कुटुंबावर लागोपाठ येऊ शकतात संकट. आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी कोणत्या गोष्टी करायच्या आहे आणि कोणत्या गोष्टी या चुकूनही करू नये. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात आणि त्यामुळे आपल्याकडून चुका या होऊन जातात. तर या पौर्णिमेला कोणत्या चुका करू नये ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. नवीन वर्ष दोन हजार चोवीसची पौष शाकंभरी पौर्णिमा गुरुवारी पंचवीस जानेवारीला येत आहे. तसेच याच दिवशी gurupushyamrut योग देखील आहे. शाकंभरी पौर्णिमा देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि तिचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुभ मानली जाते. कारण पौर्णिमेच्या रात्री आणि शुक्रवारी संपत्ती वाढीसाठी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. पौर्णिमेच्या दिवशी लोक आपले नशीब चमकण्यासाठी अनेक उपाय देखील करतात, परंतु अशा गोष्टी देखील जाणून घेतल्या पाहिजेत ज्या पौर्णिमेच्या दिवशी करण्यास मनाई आहे. काही निषिद्ध गोष्टी केल्यास देवी लक्ष्मीचा कोप देखील होतो, त्यामुळे आपले नशीबही साथ देत नाही. शास्त्रानुसार प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सकाळी पिंपळाच्या झाडावर लक्ष्मीचे आगमन होते. म्हणून जर तुम्ही धन प्राप्त करण्याची इच्छा बाळगत असाल तर सकाळी या दिवशी नित्य कामातून निवृत्त होऊन पिंपळाच्या झाडाखाली लक्ष्मीची पूजा करावी. माता लक्ष्मीच्या ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा. तसेच तिथे एक दीप देखील प्रज्वलित करावा. दिवा लावताना आपण शुद्ध तुपाचा दिवा हा तिथे प्रज्वलित करायचा आहे. माता लक्ष्मीच्या ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. तसेच प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी चंद्राच्या आगमनानंतर साबुदाण्याची खीर मिश्री घालून तयार केली पाहिजे आणि तो प्रसाद म्हणून लक्ष्मीला दाखवायला पाहिजे आणि नंतर तो सर्वांनी ग्रहण करावा, ज्याने धनाच्या आगमनाचे मार्ग हे खुलून जातात. पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या हनुमानाच्या मंदिरात हनुमानाच्या समोर चमेलीच्या तेलाचा दिवा हा आवर्जून लावावा आणि हनुमान चालिसाचा पाठ करावा. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये कधी संकटे, अडचणी, अडथळे यांचा सामना आपल्याला करावा लागत नाही. तसेच या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या नाही ते देखील आपण जाणून घेऊया. धार्मिक मान्यतेनुसार जे घर स्वच्छ असते त्या घरात देवी लक्ष्मी वास करते, परंतु सूर्यास्तानंतर साफसफाई करण्यास मनाई आहे. संध्याकाळी किंवा रात्री झाडू मारल्यानं माता लक्ष्मीचा कोप होऊ शकतो. झाडूला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे आपल्याला या दिवशी सायंकाळी झाडू हा मारायचा नाही. तसेच पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही मांस, मद्य, लसूण, कांदा इत्यादी तामसिक अन्नाचे सेवन करू नका. यामुळे लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाऊ शकते. पौर्णिमेच्या रात्री पूजा करताना चुकूनही देवी लक्ष्मीला तुळशीची पाने अर्पण करू नका. तुळशीची पाने भगवान विष्णूंना प्रिय आहेत, परंतु देवी लक्ष्मीला ती आवडत नाहीत. माता लक्ष्मीला तुळशीची पाने अर्पण केल्यास तुमच्या प्रगतीवरती देखील परिणाम होईल. पौर्णिमा किंवा रात्री जेवणात दही हे खाऊ नये, यामुळे धनहानी होण्याची शक्यता जास्त असते. यासोबतच आरोग्याशी संबंधित अनेक समस्या देखील निर्माण होतात.
त्यामुळे जेव्हा पण पौर्णिमा असेल तसेच अमावस्या असेल त्या दिवशी आपल्याला रात्री चुकूनही दही हे खायचे नाही. तसेच पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही तुमच्या आई किंवा वडीलधाऱ्यांशी वाद घालत असाल, त्यांचा अपमान करत असाल तर चंद्रदोष निर्माण होतो. चंद्रदोषामुळे सुख आणि समृद्धीचा नाश होत असतो. पौर्णिमेला चंद्राचा प्रभाव जास्त असतो, कारण या रात्री तो आपल्या पूर्ण कलाने चमकतो. अशा स्थितीत चंद्राची पूजा करावी, जेणेकरून त्याच्याशी संबंधित दोष दूर होतील. चंद्रबलामुळे धन, सुख आणि शांती आपल्याला मिळत असते. या दिवशी आपल्याला घरामध्ये अजिबातही कलह हे करायचे नाही. मग तुमच्या मुला मुलांचे देखील भांडण हे होऊन द्यायचे नाही. पती पत्नीने देखील वाद घालायचे नाही, कारण की वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणत असते. आपण जसे बोलतो, जसे वागतो तसेच आपल्याबाबत होत असते. त्यामुळे नेहमी सकारात्मक आपण घरामध्ये बोलायचं आहे, मग आपल्याबाबत देखील सकारात्मकच होईल. चंद्र पौर्णिमेच्या दिवसाची देवता आहे आणि भगवान शिव हे त्याचे दैवत आहेत. आपल्याकडून कोणत्याही प्रकारे भगवान शिवाचा अपमान होणार नाही याची काळजी घ्यावी. शिवजींच्या अपमानाने सर्व काही बिघडेल, त्यामुळे आपल्याला कोणाचाही अपमान हा करायचा नाही. तसेच या पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला आंब्याच्या पानांचे तोरण हे दरवाजाला लावायचं आहे. तर आपल्याला अकरा आंब्याची पाने घ्यायची आहे. पाने घेतल्यावरती ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तसेच आपल्याला अकरा सफेद फुले घ्यायची आहे. मग तुम्ही अकरा सफेद शेवंतीची फुले देखील घेऊ शकता. प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपल्याला कुंकुवाने स्वस्तिक काढायचं आहे. तसेच प्रत्येक सफेद फुलावरती आपल्याला हळद कुंकू हे अर्पण करायचं आहे. नंतर आपण एक आंब्याचं पान आणि एक सफेद फूल अशा प्रकारे अकरा आंब्याची पाने आणि अकरा सफेद फूल यांचं तोरण आपण बनवायचं आहे आणि हे तोरण आपण दरवाजाला लावायचं आहे. हे दरवाजाला लावल्यावरती आपण धूप दीप दाखवायचा आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करणार नाही. तसेच उंबरठ्याचं लेपन देखील आवर्जून करायचं आहे. या दिवशी आपल्याला तुळशीसमोर देखील दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग प्रथम एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकावे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावे. नंतर तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा हा घेऊ शकता. या दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. दिव्यामध्ये चिमूटभर हळद ही आवर्जून टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, त्यामुळे हळद टाकायला विसरायचं नाही. आणि तुळशी मातेला तुमच्या ज्या काही अडचणी आहे ते सर्व सांगायचं आहे. तिथे बसून आपल्याला अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे आपल्या आयुष्यात येणारे बरेच अडचणी अडथळे हे दूर होत असतात व आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.